नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. मागील व्हिडिओमध्ये आपण माइंड म्हणजे काय याबाबत अधिक माहिती घेतली आणि आज आपण पाहणार आहोत आपल्या माइंडची पॉवर काय आहे. यामागचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. पाहूयात, आपलं जे ब्रेन आहे ते छोट्या छोट्या न्यूरॉन्सनी बनलेलं आहे, हे तर आपण मागील भागामध्ये पाहिलेलं आहे. पण ह्यातला जो वन न्यूरॉन आहे ह्याची नेमकी पॉवर किती आहे, त्याची कपॅसिटी किती आहे हे आज आपण पाहूयात. यातला जर एक न्यूरॉन आपण घेतला तर ह्या एका न्यूरॉनची पॉवर आहे ब्याऐंशी जी बी. जर एका न्यूरॉनची पॉवर ब्याऐंशी जी बी असेल तर असे टोटल न्यूरॉन्स किती आहेत हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, हो ना? तर आपल्या ब्रेनमध्ये टोटल शहाऐंशी हजार न्यूरॉन्स आहेत. पहा, आता जी बी म्हणजे काय तुम्हाला वेगळं सांगायला नको, कारण मोबाईलमुळे जी बी म्हणजे काय सर्वांना माहीतच आहे. एक जी बी नेट तुम्ही दिवसभर वापरू शकता, हो ना? आणि असे जर शहाऐंशी हजार न्यूरॉन्स आपल्या स्वतः ब्रेनमध्ये आहेत तर आपण किती मोठे सुपर कम्प्युटरचे मालक आहोत. पहा, म्हणजे किती मोठी पॉवर आपल्या स्वतःकडे आहे. तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक व्यक्ती जन्माला येताना सरासरी सेम न्यूरॉन्सने जन्माला येतो. म्हणजे जे brain Swami Vivekananda, A P J Abdul Kalam, doctor Babasaheb Ambedkar, Shivaji Maharaj, Ambani या सर्वांना मिळालंय तेच ब्रेन सर्वांना मिळतं. मग प्रत्येक व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी का होत नाहीत हाच प्रश्न जेव्हा रिचर्ड बँडलर आणि जॉन ग्रिंडर यांना पडला तेव्हा त्यांनी त्याच्यावर रिसर्च करून एकोणीसशे सत्तर साली एन एल पी म्हणजेच न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग या सायन्सची निर्मिती केली. आणि त्या सायन्सच्या अकॉर्डिंग म्हणजेच जे सायन्स ऑफ माइंड, या सायन्स ऑफ माइंडच्या अकॉर्डिंग आपण आपल्या ब्रेनला रिप्रोग्राम करू शकतो. कुणीतरी छान म्हटलं आहे पहा, when mind is weak situation is problem. जेव्हा मन कमकुवत असतं तेव्हा परिस्थिती समस्या बनत असते. When mind is balanced situation is challenge. जेव्हा मन संतुलित असतं तेव्हा परिस्थिती आव्हान बनत असते. When mind is strong situation is opportunity. म्हणजे जेव्हा आपलं मन स्ट्रॉंग असतं, मजबूत असतं तेव्हा परिस्थितीसुद्धा एक संधी बनून जाते. यावरून आपल्या असं लक्षात येतं की फक्त शरीरानेच नाही तर मनाने सुद्धा मजबूत असणं म्हणजेच माइंडली स्ट्रॉंग असणं हे तितकंच गरजेचं आहे. संकट कुणाच्या आयुष्यामध्ये येत नाहीत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकट येतात. जे लोक यशस्वी झाले त्यांच्या आयुष्यामध्ये संकट आली नाहीत का? परंतु त्याच्यावर मात करून ते सतत प्रयत्नामध्ये राहिले आणि यशस्वी झाले, बरोबर? मग जे लोक म्हणजे आपण त्या संकटाकडे एक आव्हान म्हणून पाहतो, समस्या म्हणून पाहतो की संधी म्हणून पाहतो, हे सर्वस्वी त्या त्या व्यक्तीच्या प्रोग्रॅमिंगवर अवलंबून असतं. मग हे प्रोग्रॅमिंग म्हणजे काय आणि हे होतं कसं, या सगळ्याचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तोपर्यंत धन्यवाद.